उत्तर कोलकात्यामधील आरजीकर वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील द्वितीय वर्षातील पदव्युत्तर प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपविण्याचे आदेश कलकत्ता उच्च न्यायालयाने मंगळवारी दिलेत. सीबीआयकडे तपास सोपविण्याची मागणी करणाऱ्या किमान 3 याचिका न्यायालयात दाखल झाल्या होत्या. पुढील सुनावणी 3 आठवड्यानंतर होणार आहे. देशभरात झालेल्या आंदोलनानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. शुक्रवारी सकाळी आरजीकर हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये पदव्युत्तर प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा मृतदेह आढळला होता. तपासात या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला असल्याचं स्पष्ट झालं आहे. अर्धनग्न अवस्थेत तिचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली होती. पोलिसांनी शनिवारी या प्रकरणात एका व्यक्तीला तातडीने अटक केली. या घटनेचे तीव्र पडसाद देशभरात उमटले. सरकारी रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी निषेध नोंदवला. पश्चिम बंगाल आणि दिल्लीतील निवासी डॉक्टरांनी अनिश्चित काळासाठी संप पुकारला. फेडरेशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर असोसिएशनच्या म्हणजेच फोर्डच्या अहवालानुसार हा संप सुरू झालाय. जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरू राहणार असल्याचं फोर्डनं म्हटलंय. घटनेच्या 5 दिवसानंतरही कोलकाता पोलिसांना तपासामध्ये लक्षणीय प्रगती करता आलेली नाही असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलंय. तसेच लगेचच खुनाचा गुन्हा का नोंदवला नाही अशी विचारणाही राज्य सरकारकडे केली आहे. त्यावर या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून 25 पेक्षा जास्त जणांचे जबाब नोंदवण्यात आले असे राज्य सरकारच्या वकिलांनी सांगितलंय. कलकत्ता उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती TS Sivagnanam यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने राज्यातील निदर्शक डॉक्टरांना काम बंद आंदोलन मागे घेण्याचे निर्देशही दिले. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई आणि न्यायालयीन चौकशीची मागणी करत राज्यातील सरकारी रुग्णालयातील शिकाऊ डॉक्टर, आंतरवासित डॉक्टर आणि प्रशिक्षणार्थी डॉक्टर शनिवारपासून निदर्शने करत आहे. मंगळवारी हे लोण संपूर्ण देशात पसरलं. त्यामुळे दिल्लीतील एम्ससह अनेक रुग्णालयाच्या कामकाजावर परिणाम झाल्याचं दिसून आलंय. उच्च न्यायालयाने शहर पोलिसांना या प्रकरणाच्या तपासाची डायरी मंगळवारी संध्याकाळपर्यंत आणि अन्य कागदपत्रे बुधवारी सकाळी 10 वाजेपर्यंत CBIकडे सोपवण्याचे निर्देश दिले आहे. या प्रकरणी एका स्वयंसेवकाला अटक करण्यात आली असून त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.